शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलच्या नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये मग ते बागायत रान असो किंवा जिरायत असो किंवा कोरडवाहू असो, मित्रांनो यामध्ये आपण जे काही रासायनिक खत आहे यांचा वापर करतो. मग त्याच्यामध्ये DAP असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, झिंक सल्फेट असेल, जे काही सल्फेट, फॉस्फेट, सल्फर, पोटॅश हे जे काही खतं आहे त्यांचा वापर हा आपल्या पिकामध्ये करतो. पण मित्रांनो हे आपल्याला माहीत नसतं की आपण आपल्या पिकामध्ये कोणत्या ज्या काही जोड्या आहे खतांच्या त्या आपण एकत्र वापरल्या पाहिजे किंवा कोणत्या जोड्या एकत्र वापरल्या नाही पाहिजे. तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही कोणत्या अशा खतांच्या जोड्या आहेत त्या आपण पिकामध्ये कधीच एकत्र वापरल्या नाही पाहिजे, पण त्या जर वापरल्या तर आपल्या जमिनीवर त्याचे दुष्परिणाम काय होतील, त्याचबरोबर पिकावर त्याचे काय दुष्परिणाम होतील, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये जे काही सल्फेट, फॉस्फेट ह्या ज्या काही फॉर्ममधले जे काही वेगवेगळ्या प्रकारचे खतं हे देतो, मित्रांनो हे जे खतं सल्फेट आणि फॉस्फेट जो काही ग्रुप आहे त्यांचा एकत्र करून जर आपण आपल्या पिकामध्ये दिलं तर मित्रांनो काय होतात, जेव्हा हे सल्फेट आणि फॉस्फेट आपण पाण्यातून देतो तेव्हा तरी आपल्याला काही त्याच्यात फरक जाणवत नाही, पण जेव्हा ते ड्रीपद्वारे आपल्या झाडाच्या मुळापाशी पडतात तेव्हा त्याच्यामध्ये जे काही रासायनिक अभिक्रिया होते, केमिकल रिॲक्शन ही होती. मित्रांनो हे जे काही सल्फेट आणि फॉस्फेट ग्रुपचे जे काही एलिमेंट आहे किंवा खत आहे ते आपल्या जमिनीत तसेच पडून राहतात व ते तसेच पडून राहिल्यामुळं आपल्या जमिनीत हे फिक्स होतात, ते झाड मुळांनाही उचलता येत नाही आणि त्याचा आपल्या पिकालाही काही फायदा होत नाही. उलट याच्या उलट आपल्या जो काही शेतीचा जो काही खर्च आहे त्याचा खर्च हा वाढून जातो. तर मित्रांनो त्याचबरोबर हे जे काही खतं आपण एकत्र वापरल्यामुळं आपले जो काही जमीन आहे तिचा तर pH वाढतो, पण आपण आपल्या पिकांना ठिबक सिंचनद्वारे जे काही पाणी देतो, जर आपल्या पाण्याचा pH हा कमी असला तर जेव्हा जे पाणी त्या सल्फेट आणि फॉस्फेटच्या कॉम्बिनेशनवर हे पडणार आहे तर मित्रांनो त्या ठिकाणी जे काही पाण्याचा जो काही pH आहे ते सुद्धा वाढून जाणार आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या पिकामध्ये सल्फेट आणि फॉस्फेट हे जे काही खत आहे यांच्या जोड्या वापरणं 100% ह्या टाळायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो जेव्हा हे जे काही फिक्स झालेले खत आहे, जेव्हा मुळी तिथे येतात त्या फिक्स झालेल्या खतांजवळ, मित्रांनो तिचं जे काही मेन रोल असतं मुळीचं, पांढऱ्या मुळीचं, की जे काही अन्नद्रव्य अपटेक करणं, तर मित्रांनो ही मुळी तिथं जातात पूर्णपणे जळून जाते. त्याच्यामुळं आपल्या पिकामध्ये आपलं पीक जर फ्लावरिंग स्टेजमध्ये असलं किंवा फळधारणेच्या स्टेजमध्ये असलं किंवा फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये असलं तर मित्रांनो त्या ठिकाणी आपल्या पिकामध्ये खूप असं नुकसान होण्याची जी काही शक्यता ही दाट असते.
हे जे काही खत आहे मित्रांनो ते जमिनीत पडलेले असतात, त्याच्यामुळं आपल्या जमिनीतून जे काही वेगवेगळे अन्नद्रव्य आहे ते सुद्धा आपले जे काही मुळं आहे त्यांना अपटेक करता येत नाही. त्याच्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये अशा काही खतांच्या जोड्या बघणार आहोत ज्या आपल्या पिकामध्ये आपण कधीच वापरल्या नाही पाहिजे. तर मित्रांनो चला तर बघूया ह्या जोड्या ह्या कोणत्या आहे. तर मित्रांनो सर्वात पहिली जी काही जोडी आहे ती म्हणजे DAP. आपण जर आपल्या पिकामध्ये DAP वापरत असलो म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट, यासोबत आपल्याला कधीच कॅल्शियम नायट्रेट आणि झिंक सल्फेट हे जे काही दोन खत आहे यांचा वापर 100% टाळायचा आहे. दुसरं म्हणजे आपण जर आपल्या पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट वापरत असलो तर आपल्याला जे काही DAP, single super phosphate, sulphate of potash म्हणजे 0-0-50 आणि मॅग्नेशियम सल्फेट हे जे काही चार प्रकारचे जे काही खत आहे यांचा वापर 100% टाळायचा आहे. दुसरं म्हणजे आपण आपल्या पिकामध्ये जर झिंक सल्फेट वापरत असलो तर आपण आपल्या पिकामध्ये डायअमोनियम फॉस्फेट त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट हे जे काही दोन खत आहे यांचा वापर करणं 100% टाळायचं आहे. दुसरं म्हणजे चौथी जोडी, आपण जर आपल्या पिकामध्ये कॉपर सल्फेट आणि मॅग्नीज सल्फेट यांचा वापर जर करत असलो तर या सल्फेटच्या दोन्ही बी फॉर्मच्या खतासोबत आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे SSP व डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजे DAP हे जे काही दोन खत आहे यांचा वापर 100% हा टाळायचा आहे. जर आपण आपल्या पिकामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट याचा जर वापर करीत असलो म्हणजेच SSP, आपण आपल्या पिकामध्ये जे काही कॅल्शियम नायट्रेट आणि युरिया याचा वापर 100% हा टाळायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची जोडी, आपण जर आपल्या पिकामध्ये सल्फरचा जर वापर करीत असलो तर आपण आपल्या पिकामध्ये जे काही पोटॅशयुक्त जे काही खत आहे त्यांचा वापर 100% करणं हा टाळायचा आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण ह्या काही ज्या जोड्या बघितल्या ह्या जर आपण आपल्या पिकामध्ये वापरल्या, एकत्र करून जर वापरल्या तर आपल्या पिकामध्ये त्याचा फायदा काहीच होणार नाही, पण आपल्या पिकावर त्याचे दुष्परिणाम हे नक्कीच होणार आहे, होणार आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या पिकामध्ये वापरताना हे जे काही खताच्या जोड्या आपण बघितल्या त्यांचा वापर आपण 100% हा टाळायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.